नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी प्रभाग क्रमांक सत्याऐंशी मधून शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार आहेत सौ प्रशांती नवनाथ मांढरे. पेशाने परिचारिका असणाऱ्या प्रशांती मांढरे अहोरात्र रुग्णांची सेवा करीत असतात. रुग्णांची अविश्रांतपणे सेवा करणाऱ्या प्रशांती आता आपल्या प्रभागातील जनसामान्यांची सेवा शेकापच्या माध्यमातून करण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. गेली पाच वर्षे कैलासवासी अण्णासाहेब मित्र मंडळाच्या माध्यमातून त्या अनेक समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करीत आहेत. कित्येक सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनाच्या माध्यमातून जनसामान्यांना एकत्र आणण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम त्या करीत आहेत. महिलांवर होणाऱ्या वाढत्या अत्याचाराच्या विरोधात त्या सातत्याने आवाज उठवत आलेल्या आहेत. वृक्षारोपणासारखे कार्यक्रम राबवित त्यांनी पर्यावरण संरक्षणाचे फार मोलाचे काम केले आहे. इतकेच नव्हे तर वृक्षारोपण सातत्याने होत राहिले पाहिजे यासाठी त्यांनी जनजागृती अभियान देखील राबविले आहे. झपाट्याने विकसित होणाऱ्या नवी मुंबईमध्ये वृक्ष संवर्धनाचे आणि वृक्षारोपणाचे अतुलनीय कार्य त्या करत आहेत. तसेच घरोघरी तुळस रुजावी व त्यायोगे तुळशीचे आध्यात्मिक व आयुर्वेदिक गुणधर्म घराघरात आत्मसात केले जावेत यासाठी त्यांनी तुळशी वाटपासारखे कार्यक्रम सातत्याने राबवित आलेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाची सर्व धर्म समभावाची व समाजवादाची नीतिमूल्य जपत त्या सर्व धर्मीयांचे सण तितक्याच उत्साहात साजऱ्या करतात. माथाडी कामगारांच्या अनेक समस्या आज प्रशांती मांढरे यांच्यामुळे सोडविल्या गेल्या आहेत आणि त्यांना त्यांचे न्याय्य हक्क मिळवून देण्यासाठी त्या कटिबद्ध आहेत. आपल्या प्रभागातील महिला आज सुरक्षित नाहीयेत. चेन स्नॅचिंगचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्याचे आश्वासन आज त्या देत आहेत. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून संधी मिळाल्यास आपल्या प्रभागातील उद्यानांची समस्या, सांडपाण्याची व्यवस्था, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आणि खराब झालेले रस्ते सुधारणे ही कामे अग्रक्रमाने करण्याचे प्रशांती मांढरे वचन देत आहेत.
नमस्कार, मी प्रशांती नवनाथ मांढरे, प्रभाग क्रमांक सत्त्याऐंशीमधून मला शेतकरी कामगार पक्षाकडून उमेदवारी मिळाली आहे. त्याबद्दल मी त्यां सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानते. मला जी पदाधिकाऱ्यांनी संधी दिली आहे त्या संधीचं मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन. पाच वर्षापासून मी ह्या समाजसेविकेची मला पहिल्यापासूनच आवड आहे.
मी एक स्वतः सिस्टर आहे, नर्सचं काम करते. वृक्षारोपण कार्यक्रम घेतला आहे, तुळशी तुळशी वाटप केलेलं आहे. तसंच धार्मिक कार्यासाठी सगळ्यांना एकत्र यावे म्हणून प्रत्येक सण आम्ही से साजरा करतो. अजूनही आ महिलांवर आता म महिलांवर व मुलींना बाहेर जाणं खूप असुरक्षित झालेलं आहे. त्यामुळे त्यां त्यांच्यासाठी काही कर करता येईल म्हणजे सी सी टी व्ही वगैरे बसवता येईल तर ते कार्य आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. रस्ता रस्तेही खराब आहेत इकडचे, तर रस्त्यां रस्तेही पुनर्वसन करण्याचं आम्ही कार्य महानगरपालिकेच्या ह्याच्यातून करणार आहोत. ही सगळी विकासाची कामं करण्यासाठी मला तुम्ही बॅट या निशाणीसमोरील बट बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही विनंती.
शेतकरी कामगार पक्षाचे नवी मुंबईचे संपर्क चिटणीस माननीय आमदार विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विवेक, विश्वास आणि विकास ही त्रिसूत्री साधायची असेल तर प्रशांती मांढरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदार बंधू भगिनींनो, येणाऱ्या बावीस एप्रिल रोजी होणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सत्याऐंशीच्या उमेदवार सौ प्रशांती नवनाथ मांढरे यांची निशाणी बॅट याच्या समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. लक्षात ठेवा, सौ प्रशांती नवनाथ मांढरे यांची निशाणी आहे बॅट.
मी प्र प्रथमतः शेतकरी कामगार पक्षाचं या ठिकाणी अभिनंदन करतो की आमच्या या स मंडळातील एका सदस्याच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाने गेल्या अनेक वर्षापासून हे आमच्या कामाची पोचपावती दिली, याबद्दल मी परत एकदा त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. कारण गेले अनेक वर्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही गेले अनेक वर्ष या विभागामध्ये सार्वजनिक कामं करत आहोत आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेत असतो. तर अनेक पक्षांनी या ठिकाणी उमेदवारी माग मागत असताना कोणत्याही पक्षाने आमचा या ठिकाणी विचार केला नाही आणि सर्वसामान्य कुटुंबातील या ठिकाणी प्रशांती नवनाथ मांढरे याला उमेदवारी दिल्याबद्दल मी परत एकदा मी शेतकरी कामगार पक्षाचा या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि येत्या बावीस तारखेला प्रशांती मांढरेला शेतकरी कामगार पक्षातून आम्ही विजय करण्याचा या ठिकाणी मानस घेतलेला आहे आमच्या मंडळाच्या माध्यमातून आणि माताडी सर्व माताडी कामगाराच्या वतीनं मी या ठिकाणी प्रशांती मांढरे यांना विजय करण्याची या ठिकाणी ग्वाही देतो.
आमच्या विभागामधून प्रशांती मांढरे ही अ, शेतकरी कामगार पक्षाकडून उभी आहे, तर ती अ, आम्ही तिला चांगलंच ओळखतो आणि ती पुढे जाऊन जर नगरसेविका वगैरे झाली तर ती महिलांसाठी पण भरपूर उपक्रम आणेल आणि ह्या वि- विभागाचा विकासही चांगला करेल अशी आम्हाला खात्री आहे तिची.